नमस्कार, Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक अशी गुढीची रांगोळी काढणार आहोत. तर सर्वप्रथम ही वेळूची काठी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर साडी काढून घेणार आहोत आपण. नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्षप्रतिपदा. या दिवसाला आपण गुढीपाडवा असे म्हणतो. ही चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे. या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडलेलं आहे. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्र येते तो चैत्र महिना. आता आपण ही गाठी काढून घेऊया. तर चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झालेला आहे. चित्र याचा अर्थ विविध असा होतो. आणि या वसंत ऋतूत सृष्टीची शोभा अनेक रूपांनी वाढलेली असते. आता आपण हे कडुलिंबाची पानं काढून घेऊयात दोन्ही साईडनी. तर अशा नयनरम्य चैत्र महिन्याचा पहिला दिवस हा वर्षप्रतिपदा या नावाने साजरा केला जातो. आपण 3.5 मुहूर्त मानतो, त्यातील गुढीपाडवा हा एक मुहूर्त आहे. आता ही साडी आहे ना, हा पूर्ण करून घेणार आपण ही साडीचा पदर. आणि वैशाख तृतीया म्हणजे अक्षय तृतीया हा एक मुहूर्त आणि अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच विजयादशमी म्हणजे दसरा, तर हा एक मुहूर्त. तर कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा अर्धा मुहूर्त असतो. तर हे सर्व मुहूर्त मिळून 3.5 मुहूर्त होतात. आता आपण गडू काढून घेऊ. गडू म्हणजे तांब्या, कलश आपण काय म्हणतो वेगवेगळ्या भाषेमध्ये, कोणी गडू म्हणतं, कोणी तांब्या म्हणतं. तर हा तांब्या आता आपण काढून घेऊयात. आणि या गडूवर स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि ही आंब्याची पानं काढली आहेत. तर ही गुढी आपण उभारतो तर ब्रह्मांड पुराणामध्ये याचं असं वर्णन आहे की प्रारंभी ब्रह्मदेवाने हे जग उत्पन्न केलं आणि ते चैत्र शुद्ध प्रतिपदेस शुद्ध हे केलं, उत्पन्न केलं. आता आपण छान हा चौरंग काढून घेऊया.
आणि दुसरं अशी म्हणजे आपण गुढी उभारतो तर दुसरं असं आहे की प्रभू रामचंद्रांनी आपला 14 वर्षाचा जो वनवास होता तो संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीमध्ये प्रवेश केला होता. तर त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून हा आनंदाचा उत्सव साजरा केला. म्हणून तेव्हापासून पण आपण गुढीपाडवा हा उत्सव साजरा करतो. चौरंगाचे पाय काढले आहे आणि चौरंगासमोर सुंदरशी ही रांगोळी काढून घेतली आहे. ही पारंपरिक रांगोळी आहे. अजून एक गुढी उभारण्याची प्रथा अशी आहे की प्राचीन काळी चेदी देशामध्ये वसू नावाचा राजा राज्य करत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्याला देवाकडून वेळूची काठी मिळाली आणि मग राजाने त्या काठीला छान शृंगार करून भक्तिभावाने तिची पूजा केली आणि ती आपल्या राजभवनासमोर उभी केली होती. तेव्हापासून पण गुढी उभारण्याची प्रथा सुरू झालेली आहे. आता आपण या गुढीमध्ये छान हळद कुंकू, अगदी साधी रांगोळी आहे, ही पारंपरिक रांगोळी आहे, याच्यामध्ये कलर नाही टाकले आहे, पण आपण याच्यामध्ये हळदी कुंकू टाकलेला आहे. रांगोळी एकदम छान झाली. तरी अशी सुंदरशी पारंपरिक रांगोळी तुम्ही पण तुमच्या घराच्या अंगणात काढा. एकदम सुबक रांगोळी आहे ही, कोणालाही जमेल ही अशी पारंपरिक रांगोळी आहे. तर रांगोळी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.